कधी तुम्हाला जाणवलंय का घरात काहीतरी अदृश्य फिरतंय, वातावरण जड होतंय, अनावश्यक भांडणं, आजार, पैशाचा अडथळा आणि घरात विसंगत ऊर्जा, जिचा आवाजही न ऐकू येतो पण परिणाम सगळ्यांवर होतो. हाच परिणाम काळी शक्ती, नकारात्मक ऊर्जा म्हणून ओळखला जातो. पण आज मी तुम्हाला सांगणार आहे स्वतः श्री स्वामी समर्थांनी सांगितलेला एकच उपाय, जो कोणत्याही घरातील काळी ऊर्जा, नजर, बाधा, आसुरी शक्ती तीन ते सात दिवसात पूर्णपणे नष्ट करतो. हे नुसतं सांगणं नाही, हे हजारोंच्या अनुभवातून सिद्ध झालेलं सत्य आहे. या उपायामुळे घरात प्रकाशाचा कवच निर्माण होतो, देवी देवतांचे संरक्षण मिळते आणि नकारात्मक शक्ती स्वतःहून घर सोडून पलायन करतात. आज हा उपाय तुम्ही शिकणार आहात पूर्ण तपशिलात, पूर्ण भक्तीने, पूर्ण परिणामासह. अक्कलकोट जवळची एक खरी घटना. विठ्ठलराव नावाचा एक माणूस, घरात सतत त्रास, मुलं आजारी, पत्नीला ताप, रोज अनावश्यक भांडणं आणि विचित्र स्वप्न ज्यात काळं सावट दिसत राहायचं. घरात जेवढी पूजा केली तेवढा तोडगा मिळत नव्हता. एके दिवशी अचानक गावातला एक वृद्ध साधू त्याच्या घरी आला. विठ्ठलरावच्या डोळ्यात बघून म्हणाला, घरातली ऊर्जा तुटली आहे, स्वामींना बोलाव. तो थेट अक्कलकोटला निघाला. स्वामींच्या पादुकांजवळ नतमस्तक होऊन बसला. तेव्हाच एका साधू संताने दिला तो गुप्त उपाय, जो आज मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय करून विठ्ठलरावच्या घरातून काळी शक्ती फक्त पाच दिवसात संपुष्टात आली. घरात शांती, हसणं, प्रकाश आणि एक अद्भुत शांत वारा परत आला. काळी शक्ती ओळखण्याचे सात संकेत. एक, घरात सतत तापमान बदल. दोन, जेवण शिळं किंवा वास येणे. तीन, अचानक वादविवाद. चार, पाळीव प्राण्यांचे विचित्र वर्तन. पाच, घरातल्या भांड्यांचा आवाज आपोआप. सहा, झोपेत दडपण. सात, पैसे स्थिर न राहणे. हे सातपैकी तीन लक्षणं दिसली तर तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा सक्रिय आहे. आता स्वामी समर्थांनी दिलेला सिद्ध उपाय.
सर्वप्रथम सकाळी किंवा संध्याकाळी घराची ऊर्जा शुद्धी करायची, म्हणजे देवघर स्वच्छ ठेवायचं, पांढरा किंवा पिवळा कपडा, स्वामींची प्रतिमा, हलका धूप, संपूर्ण घरात शांतता. हा क्षण ऊर्जेत बदल निर्माण करतो. त्यानंतर ऊर्जेचं पाणी तयार करणं. तांब्याच्या वाटीत स्वच्छ पाणी, दोन लवंग, तुळस, हळद, थोडं गंगाजल. या पाण्यावर खालील मंत्र अकरा वेळा ओम श्री Swami Samarth, काळ्या शक्तीचा नाश कर, माझ्या घराचं रक्षण कर. हे पाणी घराच्या चार कोपऱ्यांमध्ये, दाराच्या कडेला, स्वामींच्या प्रतिमेसमोर शिंपडा. तिसरी स्टेप, दरवाजा रक्षण त्रिशक्ती विधी. घराच्या दाराबाहेर तांदूळ, लिंबू, हळद कुंकू तीनदा म्हणा, स्वामी राखो, स्वामी वाचो, स्वामी नेसो. झटपट संरक्षण तयार होतं. स्टेप चार, पाच मिनिटांचा अग्निदीप उपाय. संध्याकाळी सात ते आठमध्ये तुपाचा दिवा घराच्या मध्यभागी पाच मिनिटे ठेवायचा. मनात मंत्र श्री Swami Samarth, श्री Swami Samarth, श्री Swami Samarth. हा दिवा नकारात्मक तरंग शोधतो. स्टेप पाच, स्वामींचा धनकवच. दररोज घरात दोन मिनिटे अक्कलकोटी श्री Swami Samarth Maharaj की जय असं एकवीस वेळा म्हणायचं. हा ध्वनी कवच काळ्या ऊर्जा तुटण्याचा प्रभावी मार्ग आहे. जर हा उपाय पूर्ण भक्तीने केला तर पहिल्या चोवीस तासात घर हलकं वाटू लागतं, झोप सुधारते, तीन दिवसात भांडणं बंद होतात, वातावरण शांत होतं, सात दिवसात काळी शक्ती पूर्णपणे नष्ट होती, घरात रक्षण कवच निर्माण होतं.
Swami Samarth जेथे काळी शक्ती तेथून अदृश्य होते. तुम्ही आजच हा उपाय करा आणि स्वामींची कृपा अनुभवाच. जर हा उपाय तुम्हाला भावला असेल तर कमेंटमध्ये जय Swami Samarth जरूर लिहा आणि अशा सिद्ध प्रामाणिक आध्यात्मिक उपायांसाठी Bhakti Sugandh या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय रघुवीर समर्थ.